नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या अनेक अनेक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. काल प्रसिद्ध कुस्तीपटू बजरंग पुनिया आणि विनेश फोगाट यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. अर्थात ते काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आणि हरियाणा विधानसभेच्या निवडणुका लढवणार याचा अंदाज आपल्यापैकी बऱ्याच जणांना गेल्या वर्षभर आला होता. कदाचित तेव्हा त्यांना हरियाणा विधानसभेत जाण्यापेक्षा रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडियामध्ये भूपेंदर सिंग हुडा किंवा त्यांचा मुलगा दीपेंदर सिंग हुडा यांना कोणाला तरी तिकडे त्यांची वर्णी लावायची आणि मग आपल्या पदरात काहीतरी पाडून घ्यायचं, अशी चर्चा खास करून भाजपच्या वर्तुळामध्ये होत होती. दोन हजार तेवीस सालापासनं साक्षी मलिक, बजरंग पुनिया आणि विनेश फोगाट यांनी रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे तेव्हाचे अध्यक्ष बृजभूषण शरण सिंग, जे भाजपाचे खासदार होते, त्यांच्या विरुद्ध आरोप केले होते. त्यांनी कुस्तीपटूंचं लैंगिक शोषण केलं आणि त्यासाठी त्यांना शिक्षा झाली पाहिजे. आणि शिक्षा झाली पाहिजे म्हणजे चौकशी वगैरे आम्ही जसं म्हणू तसं ते व्हायला पाहिजे, कारण हे सगळे प्रकरण होतं हे सहा वर्ष जुनं होतं आणि त्यामुळे त्याचे या सगळ्यांच्या साक्षीशिवाय कोणतेही पुरावे नव्हते. आज जे लोकेशनशिवाय कन्हैयालाल प्रकरणात आरोपीला जामिनावर सोडण्यात आलं की त्याचं मोबाईल लोकेशन नव्हतं, असं या बाबतीत त्यांचं काही नव्हतं. पण देशाचे मेडल विनर कुस्तीपटू ज्यांनी देशाला सन्मान मिळवून दिलाय ते जर ते जर लढत असतील तर त्यांना नक्कीच पाठबळ दिलं पाहिजे. त्यांची बाजू ही सत्याची असणार आणि त्याच्यामुळे या सगळ्या मीडियानी कॅम्पेन चालवली. या कॅम्पेन मागचा उद्देश, राजकीय उद्देश काय होता त्याचाही अंदाज तेव्हा आला होता, कारण या सगळ्या पट्ट्यामध्ये हिंदू मुस्लिम ध्रुवीकरण होऊन भाजपाला फायदा होत होता आणि त्यामुळे तिथे जर जातीच्या आधारावर ध्रुवीकरण झालं आणि केवळ जातीच्या आधारावर ध्रुवीकरण न होता त्याच्यामध्ये किसान हा फॅक्टर जर आला, जाट शेतकरी हा जो सगळा जाट बेल्ट आहे तो पंजाब, हरियाणा, अगदी पाकिस्तानातलेही बरेचसे मुसलमान आहेत, हे पूर्वीचे जाट लोक आहेत. त्यामुळे पाकिस्तानचा भाग असेल, पंजाब, हरियाणा, दिल्ली, राजस्थान, पश्चिम उत्तर प्रदेश, हा सगळा जो जाट बेल्ट आहे आणि इकडे भाजपला मोठ्या प्रमाणावर मतदान होत होतं. पण जाट लोक सांगता येत नाही कुठल्या बाजूने मतदान करतील आणि हे तिन्ही कुस्तीपटू हरियाणवी आहेत, ते जाट समाजाचे आहेत आणि त्यांच्यामुळे हरियाणामध्ये काँग्रेसला यश मिळू शकेल असं चित्र तेव्हा राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केलं होतं. अर्थात त्यांच्यावर आरोप केले जातात की तुम्ही सगळ्यात राजकारण कसे बघता, एका महिलेच्या सुरक्षेची तुम्हाला काही पडलेलं नाही का, बृजभूषण शरण सिंग सारख्या गुंड माणसाला भाजपा आपल्यामध्ये ठेवतो आणि कुठल्या आधारावर सुशासनाचा दावा करतो वगैरे वगैरे, ते याही गोष्टी तेव्हा बोलल्या जात होता. पण सांगायचा मुद्दा हा की बजरंग पुनियाच्या जर ट्रॅक रेकॉर्डकडे बघितलं तर त्यांनी दोन हजार वीसच्या टोकियो ऑलिम्पिकमध्ये ब्रॉन्झ मेडल मिळवलेलं आहे. म्हणजे कुस्तीमध्ये ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारा तो भारताचा आत्तापर्यंतचा एकमेव खेळाडू आहे. याच्याशिवाय चार वर्ल्ड चॅम्पियनशिप त्यांनी जिंकलेले आहेत. एशियाडमध्ये दोन सुवर्णपदकं त्यांनी कमावलेली आहेत. कॉमनवेल्थमध्ये तीन सुवर्णपदकं त्यांनी कमावलेली आहेत आणि एशियन चॅम्पियनशिपमध्ये आठ त्यांनी पदकं कमावलेली आहेत. विनेश फोगाटनी पण आता तिची या ऑलिम्पिकमध्ये सगळ्यात जास्त चर्चा झाली होती, कारण तिने देखील एशियन गेम्स आणि कॉमनवेल्थमध्ये सुवर्णपदकं मिळवलेली आहेत, बाकी पदकं मिळवलेली आहेत, पण या ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदकासाठी होणाऱ्या स्पर्धेत पोचणारी एकमेव भारतीय खेळाडू आत्तापर्यंतच्या इतिहासात म्हणून तिची नोंद झाली. अर्थात ती नोंद फार काय टिकली नाही. विनेश फोगाटचं वजन शंभर ग्रॅम ज्या कॅटेगरीत ती उतरत होती त्याच्यात ते शंभर ग्रॅम जास्त वजन भरल्यामुळे तिची तिचं जे अंतिम फेरीत ती पोचली होती त्याच्यातनं तिला बाहेर करण्यात आलं. त्याच्यावरनं प्रचंड आकांड तांडव झालं. मला आश्चर्य वाटणार नाही या सगळ्यालाही राजकीय रंग दिला जाईल. पॅरिस ऑलिम्पिकमधनं तिला बाहेर पडावं याच्यासाठी भाजपानेच किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदींनीच कट केला अशाही बातम्या मीडियाने दाखवल्या तर मला आश्चर्य वाटणार नाही. पण प्रत्यक्षात गोष्ट मात्र वेगळी होती. प्रत्यक्षात मोदी सरकारने विनेश फोगटनी पदक जिंकावं यासाठी तिच्या सगळ्या अटी मान्य केल्या होत्या. ती पूर्वी तिचं नैसर्गिक वजन जास्त आहे पण कमी वजनी गटात खेळण्यासाठी, कारण नाहीतर तिला चान्स नव्हता, तिला तिथे संधी मिळाली नसती. कारण जो एशियाडमध्ये जिंकतो, एशियन गेम्समध्ये जिंकतो त्याला आपोआप तो त्या स्पर्धेत भारताकडून पाठवला जातो आणि त्यामुळे तिने आपलं वजन प्रयत्नपूर्वक कमी केलं. पण अशा प्रकारे तुम्ही वजन फार कमी करू शकत नाही आणि त्यामुळे ती प्रत्यक्ष सामन्याच्या वेळी सामन्यापूर्वी तिचं वजन मर्यादेपेक्षा जास्त भरलं. हे सगळं सांगायचं कारण म्हणजे या सगळ्यावर काँग्रेस आपली राजकीय पोळी भाजणार हे तेव्हापासून दिसत होतं.
काँग्रेस भाजपविरुद्ध दोन हजार चोवीसच्या निवडणुकात प्रत्यक्ष लढू शकत नव्हती. काँग्रेसची संघटनात्मक ताकद जास्त नव्हती, काँग्रेसकडे पैसा तेवढा नव्हता आणि त्यामुळे काँग्रेसची कॅम्पेन चालवणाऱ्यांनी अनेक असे डाव टाकले की ज्याच्यामध्ये भाजपाला, खास करून जेव्हा तुम्ही दहा वर्ष सत्तेत असतात आणि तुम्हाला शिथिलता आलेली असते, तेव्हा भाजपाला त्यांना अडवणं अवघड होईल. काँग्रेस विरोध विरोध करू शकत नाही, त्यामुळे मग खेळाडूंच्या माध्यमातून, सोनम वांगचूकसारखे पर्यावरणवादी कार्यकर्ते असो त्यांच्या माध्यमातून, किंवा मणिपूरमध्ये कुकी विरुद्ध मैती अशा प्रकारचा संघर्ष पुढे करून, शेतकऱ्यांचा मुद्दा पुढे करून भाजपाची जी मतपेटी, जी वोट बँक भाजपाची ठिसूळ आहे, कमकुवत आहे, काही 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 लोक आहेत जे काही झालं तरी कट्टर भाजपाचे समर्थक आहेत, पण एक मोठा वर्ग आहे की जो आता आत्ता भाजपाला मतं द्यायला लागला. याच्यामध्ये आदिवासी समाज आहे, याच्यामध्ये दलित समाजातले काही घटक आहेत, त्यांना भाजपापासून वेगळं काढण्यासाठी एक रणनीती आखण्यात आली होती आणि अनेकांना वाटत होतं की हे खेळाडू सगळे त्याच रणनीतीचा भाग आहेत. कारण ज्या प्रकारचं आंदोलन त्यांनी जंतर मंतरवर केलं, ज्या प्रकारे मीडियानी त्याचं कव्हरेज, खास करून पाश्चात्य मीडियानी त्याचं कव्हरेज केलं, तेव्हाच हे स्पष्ट होतं की याच्या मागे फक्त खेळ नाही आहे, खेळापेक्षा राजकारण जास्त आहे. सुरुवातीला ते वाटलं होतं की हे वर्ल्ड म्हणजे रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदासाठी दीपेंदर सिंग हुडा राजकारण करतायत आणि त्याच्यातनं खेळाडूंचा वापर केला जातोय. मग असं वाटायला लागलं की उत्तर प्रदेशमध्ये भाजपाला मुख्यतः जाट विरुद्ध ठाकूर अशा प्रकारचा संघर्ष निर निर्माण करून भाजपाला काही जागांवर, महत्त्वाच्या जागांवर पराभव पत्करावा लागला. कारण ब्रिजभूषण शरण सिंग आहे, तोही अनेक टर्मचे खासदार होते. तो जो सगळा भाग आहे अयोध्येचा अवध भाग आहे, त्याच्यामध्ये त्यांचा दबदबा होता आणि त्यांना जर पदावरनं दूर केलं तर त्याचे परिणाम त्या भागात होतील आणि एकतर ठाकूर समाज भाजपापासून दूर जाईल, त्याचा फायदा मुलायम सिंग म्हणजे सॉरी अखिलेश यादव आणि त्यांच्या परिवाराला, समाजवादी पार्टीला होईल आणि तसं झालं असं वाटायला लागलं. आणि आता तर स्पष्ट दिसतंय की हे सगळं हरियाणाच्या राजकारणात आहे. हरियाणाच्या राजकारणात भाजपा सलग दोन टर्म सत्तेवर आहे आणि हरियाणाच्या राजकारणामध्ये जाट फॅक्टर हा खूप मोठा आहे. पण भाजपाचं राजकारण हे बिगर जाट राजकारण आहे. महाराष्ट्रात जसं मराठा समाजाचं प्राबल्य आहे तसं हरियाणामध्ये जाट समाजाचं प्राबल्य, जाट समाज ओबीसीमध्ये येतो, पण तरी देखील मोठ्या प्रमाणावर जमीन, अनेक उद्योगधंदे, पैसे हे सगळं जाट समाजाच्याकडे आहे. पण तरी देखील भाजपाने बिगर जाट ओबीसी, बाम ब्राह्मण क्षत्रिय असं असं सगळं आणि एक हिंदुत्वाच्या आधारावर, कारण या भागातही इस्लामिक मूलतत्ववादाचा धोका आहे आणि राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा, कारण हरियाणाचे लोक सैन्यात मोठ्या प्रमाणावर जातात. या सगळ्यांच्या एकत्रीकरणातनं भाजपांनी सलग दोन टर्म तिथे यश मिळवलं. तर गेल्या वेळेला भाजपाला यश तितकं मोठं मिळालं नाही. पण जे जे पी नावाचा जो पक्ष आहे त्यांनी मुख्यतः जाट वोट कॅप्चर केली होती आणि भाजपाला त्याच्यासोबत जावं लागलं होतं. मधल्या काळात बरंच बदल झाले. भाजपाचे मनोहरलाल खट्टर यांनी राजीनामा दिला, कारण त्यांच्याविरुद्ध नाराजी वाढायला लागली होती. दहा वर्षाचं मुख्यमंत्रीपद होतं आणि त्यांच्या जागी नायब सिंग सैनी यांना मुख्यमंत्री करण्यात आलं. ते पण ओबीसी समाजातले आहेत आणि मनोहरलाल खट्टर मोदींच्या अतिशय जवळचे असल्यामुळे त्यांना केंद्रात मंत्रिपद देण्यात आले. हरियाणामध्ये फुटाफूट झाली, जे जे पींनी भाजपाचा पाठिंबा काढून घेतला, हे सगळं झालेलं आहे. पण आता काँग्रेस मुख्यतः जाट मतांसाठी प्रयत्न करत आहे. पण काँग्रेसलाही जाणीव आहे की जाट मतं नुसती पुरेशी नाहीत. त्याच्याबरोबर मग शेतकऱ्यांचा फॅक्टर असो, कारण हरियाणामध्ये जे आंदोलन करणारे शेतकरी आहेत शंभू बॉर्डरवर आणि या सगळ्या दिल्ली आणि हरियाणाच्या बॉर्डरवर, ते मुख्यतः जाट समाजाचे आहेत. पण त्याच्या पलीकडे जाऊन व्यापक किसान असतील, जाट लोकं असतील आणि महिला सुरक्षेचा मुद्दा करून महिलांना जर भाजपाच्या विरोधात मतदान करायला लावायचं असेल तर असे काही चेहरे असणं आवश्यक होते. ते चेहरे आता काँग्रेसला मिळालेले आहेत. प्रश्न असा आहे की आता तरी लोकांना या सगळ्या मागचं राजकारण लक्षात येईल का? कारण तेव्हा या कुस्तीपटूंविरुद्ध, कुस्तीगिरांविरुद्ध काही बोललं तर लोकांना त्याचा राग येत असायचा, कारण शेवटी सगळ्या गोष्टींकडे तुम्ही राजकीय चष्म्यातनं बघू शकत नाही. पण आता त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यावर लोकांना हे कळेल का आणि त्यानुसार ते लोक मतदान करतील का? याच्या आधी हरियाणामध्ये अनेक ऑलिम्पिक, म्हणजे हरियाणा ही भूमी खेळाडूंची आहे. गेल्या भारताला गेल्या काही स्पर्धांमध्ये ऑलिम्पिक असतील, एशियाड असतील, कॉमनवेल्थ असतील, कुठल्याही स्पर्धा असतील, सगळ्यात जास्त पदकं मिळवून दिलेले आहेत. सगळ्यात जास्त खेळाडू जर कुठून आलेले असतील तर ते हरियाणामधून आलेले आहेत. पण याच्या आधी वेगवेगळे खेळाडू राजकीय पटावर आले होते, काही भाजपाकडनं लढले होते, काही काँग्रेसकडनं लढले होते, पण त्यांचं यश असं काही फार दैदिप्यमान वगैरे नाही आहे. आता या कुस्तीच्या आखाड्यातले कुस्तीपटू आता राजकीय आखाड्यातले कुस्तीपटू म्हणून उतरलेले आहेत. जी गोष्ट काँग्रेसला गेल्या दहा वर्षात जमली नाही, भाजपाला हरवणं जमलं नाही, ती या कुस्तीपटूंना पुढे करून काँग्रेसला जमणार का? याचं उत्तर आपल्याला आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये मिळणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.